नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत चकोल्या, एकदम झणझणीत मसाला चकोल्या. हे ना आमच्या गावाकडे केल्या जातात. तुम्ही पाहू शकता किती छान दिसत आहेत, एकदम झणझणीत आणि खूप खमंग टेस्टी लागतात आणि एकदम सुटसुटीत होतात. आणि याच्याबरोबर जे पाणी असतं का ते उकडून निघालेलं ते सूप म्हणून तुम्ही पिऊ शकता. सर्दी वगैरे झाले तर खूप पौष्टिक असतं हे सूप पण प्यायला आणि टेस्टी पण असतं. चला तर मग पाहूया आपण हे सूप आणि चकोल्या कशा करायच्या ती. तर इथे ना मी अंदाजे आता तीन चपात्या व्हाव्या त्या हिशोबाने कणिक चाळून घेतलेली आहे. आता याच्यात किंचितसं मीठ टाकायचं आणि पाणी घेऊन ना याचा घट्ट गोळा मळायचा. तर एकदम घट्ट जेवढा होता होईल, आपण पुरीला जसा मळतो ना, पुऱ्या करायला जसं घट्ट मळतो ना तसा मळायचा. थोडंसं पाणी जास्तच पडलं माझ्याकडून, तर घट्ट गोळा तुम्ही वाटलंच तर आणखी कणिक घ्या त्याच्यात, घट्ट पातळ झालं तर, पण मी नाही घेतली, असेच लाटायला येईल म्हटलं म्हणून. तर खूप छान होतात झणझणीत. तर घट्ट गोळा मळला, त्याच्या तीन चपात्या होतील माझ्या त्या हिशोबाने. आणि त्याला लावायला पिठी आपण थोडी कणिक घेतली आणि आता ह्या आपण लाटून घेऊया याची चपाती. लाट जास्त पातळ पण लाटायची नाही आणि जास्त जाड पण नाही, मीडियम अशी लाटायची. आणि मी तोपर्यंत गॅसवर ना कढईत पाणी ठेवले उकळायला, आपण ह्या चकुल्या त्याच्यात उकडून घेणार आहोत. तर आता मी ह्या लाटून घेते सर्व काही चकुल्या, सॉरी हां चपात्या. तर मी चपात्या लाटून घेतल्या त्या. तर एक चपाती आता ती आपण एका ताटावर टाकू, म्हणजे व्यवस्थित आपल्याला ते कट करता येईल. तर स्टीलच्या ताटाला ते खाली चिटकल म्हणून कोरडं पीठ टाकूया आपण त्याच्यावर, म्हणजे ते चिटकुनी खाली म्हणून. आणि ही चपाती ना जी एक ठेवली आपण दुमडून, ती चपाती याच्यावर टाकूया. ती ती आपण घडी घालून ठेवल्यामुळं ना ते अशी चिटकल्यावानी झाली, जरा गडबडीत होते, त्याच्यामुळे मी आधीच सुरुवातीलाच तयारी करून घ्यायची. चप ताटावर पीठ टाकून ठेवायचं साईडला, म्हणजे लगेच लाटली की टाकता येते त्याच्यावर. पण सकाळ सकाळ जरा ना टिफिनची गडबड असते, घाई असते, मुलाला ट्युशनला सोडायला जायचं आणायचं, मग त्या गडबडीत बंद गॅस करून काही काही गोष्टी मग परत करता करता बंद करावं लागतं, त्याला आणायला जावं लागतं, मग त्यामुळं अशी घाई गडबड होती माझ्या मागे असते. तर तुमच्या पण असेल, प्रत्येक लेडीजच्या मागं सकाळी घाई गडबड असतेच. तर आपण आता याच्या चकोल्या कट करून घेऊया. आपण गॅस मोठा केला आहे आपलं पाणी उकळावं म्हणून. तर मी आता सर्व कट करून घेते चकोल्या. तुम्ही जास्त मोठ्या नाहीत कट करायच्या नाही तर त्या अशा आपण हलवत्याने त्याचा तुकडा पडतो. वाटलंच तर तुम्ही छोट्या जरी केल्या याच्यापेक्षा तरी चालू शकतात, पण अशी मीडियम साईजच बरी वाटते दिसायला, पण जास्त छोट्या पण नाहीत बरोबर वाटत. तर आता पाणी पण उकळले आपलं, कट करून पण झाल्यात. आता आपण उकळत्या पाण्यात गॅस फुलच ठेवायचा, अजिबात बारीक करायचा नाही, म्हणजे ते एकमेकाला चिटकत नाहीत आणि लगदा होत नाही त्याचा. आणि आता एक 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 चकुली ना आपल्या असं टाकायचं उकळत्या पाण्यात. आणि या पाण्यात ना तुम्ही तेल टाका, म्हणजे ते एकमेकाला चिटकणार नाहीत. मी विसरले तेल टाकायचं, मी आता नंतर टाकते. आता ह्या चकुल्या टाकल्यानंतर वरून तेल टाकते मी.
नाही तेल टाकलं तरी चालते, असं उकळत्या पाण्यात टाकलं ना तरी ते चिटकत नाही, पण तरी पण टाकूया आपण नंतर आता सर्व कराय टाकायच्या झाल्यानंतर. तर जरा कर कढई माझी छोटी पडली, तुम्ही पाहू शकता लगेच फुगल्यात, आपले Chakolya उकडल्यात, उकडून तयार आहेत, कारण जास्त वेळ लागत नाही त्याला. आपण टाकत असतानाच त्या उकडतात, ते पण आपण दोन मिनटं फक्त ठेवूया आणखीन, जास्त पण उकडायचं नाही, नाहीतर ना तो खूप असं गाळ शिजल्या जातात आणि चिक लगदा होतो त्याचा असा. म्हणून आता लगेच काढायचे, एक दोनच मिनटं फुल गॅसवर फक्त उकळून द्यायचं. त्याचा कलर पण लगेच कलर चेंज होतो आणि फुगून पण ही होतं, मोठ्या होता दिसतं आपल्याला, समजतं ते लगेच. आणि तेल टाकले आपण त्याच्यात. आता आता मी ना आपण मोठं ताट आपण ज्यात कणिक मळली होती ना त्याच्यात आपण पुरणाची चाळण ठेवायची आणि ती कढई आहे ना आपल्या चकुल्याची ती त्यात टाकायची, म्हणजे पाणी पाणी म्हणजे ते सूपच एक प्रकारचं खाली राहतं आणि Chakolya वरी आपल्या चाळणमध्ये राहतात अशा प्रकारे. तर आता हे आपण असं थोडंसं नितळूयाचं पाणी आणि दुसऱ्या ताटात ठेवूया Chakolya. आपण याला मसाला लावून घेऊया आता. आणि हे जे ताटातलं जे पाणी आहे, जे सूप आहे त्यातलं ते सूप तुम्ही एका ग्लासात ओतून घ्या. ते सूप म्हणून प्यायला खूप गरम गरम छान, आजारी असल्यास, सर्दी ती झाल्यास पौष्टिक पण आणि छान पण लागतं. नंतर आपण त्यात काय काय टाकायचं ते आपण नंतर पाहूयात आता. तर आता सुरुवातीला आपण चकोल्याला मसाला लावून घेऊया. तर त्यासाठी मी साहित्य काय काय घेतलं इथं, कोथिंबीर कट करून घेतली, लसूण ओबडधोबड कुटून घेतला आहे, मीठ घेतलं आहे, धने जिऱ्याची पूड घेतली, कांदा लसूण मसाला घेतला आहे आणि आपण घरी घरी बनवलेलं काळं तिखट घेतलेलं आहे. तर काळं तिखट आणि धने जिऱ्याची पूड आपण घरीच बनवलेली आहे. तर तुम्ही पा पाहिला असेल तो व्हिडिओ धने जिरे पुडाचा पण आणि आपल्या काळ्या तिखटाचा पण व्हिडिओ. खूप झणझणीत आणि छान होता आपलं काळं तिखट, भाजीला तरी ते पण खूप मस्त येते. तर आपण तेल आता गरम झालं, त्या गरम तेलात आपण लसण, काळं तिखट आणि कांदा लसूण मसाला टाकूया आणि ते चांगलं परतून घेऊया. तर तेल कडकडीत गरम झालं तर त्याच्यामुळे सुरुवातीला जर लसण टाकलं असता तर खूप छान परतलं असतं, पण मी गडबडीत होते त्याच्यामुळे आधी काळं तिखट माझ्याकडून आज चुकून टाकण्यात आलं आणि नंतर लसण टाकण्यात आला. आणि मीठ, धने जिरे पूड टाकलं, तेलात चांगलं परतलं. आणि आता आपण ना चकले टाकले की लगेच गॅस बंद करायचा, नाही तर ते चिटकतो खाली मसाला आणि चकलेत ना कढईला चिटकतात. तर आता गॅस बंद केला तरी चालतो आता. आणि आता हे आपण चांगले एकजीव करून घेऊ त्याला खाली, म्हणजे मसाला सर्व आपल्या चकोल्याला व्यवस्थित लागला गेला पाहिजे. अशा प्रकारे हलवून घेऊ आपण याला. गॅस बंद करू आता, आता चिटकतं खाली ते लगेच. थोडं वरून कोथिंबीर टाकूया आपण. तर मी मुलासाठी थोडंसंच तिखट टाकलं, जास्त तिखट टाकलेलं नाही त्याला खायच्यात म्हणून. तुम्ही तुम्हाला जर जास्त असं झणझणीत आवडत असेल तर तुम्ही आणखीन तिखट टाकू शकता. तर आपल्या Chakolya तयार आहेत. तर आता हे सूप आहे ना, याच्यात आपण थोडंसं मीठ टाकूया, थोडे धने जिऱ्याची पूड टाकूया, थोडंसं तिखटासाठी काळं तिखट उगत किंचितसं घेतले आपलं हरभऱ्याच्या गोळी एवढं, आणि थोडीशी कोथिंबीर टाकूया. तर हे गरम गरम सूप प्यायला खूप छान लागतं आणि ह्या चकोल्या पण खूप छान, एकदम जुना आणि पारंपरिक गावाकडील पदार्थ आहे हा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा क आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. Thank you.